नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठरा मार्च वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सत्तेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे एकोणावीस, किमान दर साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे तीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक तीनशे छत्तीस, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. खेड चाकण आवक चारशे, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. राहता आवक एकशे एक, किमान दर पन्नास, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पंचवीस रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे एक्क्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. सोलापूर आवक एकशे पंच्याहत्तर, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट.